अमरावतीच्या माजी खासदार Navneet Rana आणि आमदार रवी राणा यांनी आपल्या राहत्या घरासमोर अंध, अपंग, कुष्ठरोगी बांधवांसोबत दिवाळी साजरी केली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दूरध्वनीच्या माध्यमातून उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन राणा दाम्पत्याच्या कार्यक्रमाचं उपक्रमाचंही कौतुक केलं. यावेळी आपल्या भाषणात Navneet Rana यांनी बच्चू कडूंवर जोरदार टीका केली आहे. तुम्ही चार वेळा आमदार होता, दोन वेळा मंत्री होता, तेव्हा शेतकऱ्यांसाठी तुमची पोटदुखी बाहेर नाही आली, असा सवाल Navneet Rana यांनी कडूंना केलाय. सोबतच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. फक्त सत्ता आणि खुर्चीसाठी दोन भाऊ एकत्र आले, तशी जोरदार टीकाही नवनीत राणांनी केली आहे.
असे बरेचसे दोन भाऊ आहे या महाराष्ट्रामध्ये जे स्वार्थासाठी जेव्हा बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झालं ते शांत झाले. तोंड ना पाहणारे आज सत्याची एवढी लालच लागली त्यांना की एकमेकाचे गळे लागत आहे. मला असं वाटते विचारांसाठी ते दोन्ही भाऊ एक आले असते तो पूर्ण महाराष्ट्राने त्यांचा स्वागत केला असता. जे बाळासाहेब ठाकरेजींना मानत होते ते सगळे त्यांच्या गळ्यात हात टाकले असते. पण आज पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की दोन भाऊ एकत्रित आले कशासाठी, त्याचे कारण काय? त्याच्या कारण फक्त सत्ता आणि खुर्ची. आज तुम्ही मान कापाची गोष्ट करताय आमदारांची. तुम्ही चार टर्म होते तेव्हा तुम्ही संत्रा प्रकल्प प्रकल्पासाठी का बोलले नाही? चांदूर बाजारमध्ये एवढा मोठा संत्रा उत्पादन होते. आमची फिन्नी मिल बंद होती, तुम्ही कामगार मंत्री होता तेव्हा तुम्ही फिन्नी मिल बद्दल का बोलले नाही? दादा दादा तुम्ही माझ्या जिल्ह्याचा आहे, तुम्हाला दिवाळीची शुभेच्छा देते. पण जर काही इथे प्रॉब्लेम झाली असेल तर त्याचा इलाज सुद्धा करून घ्या. एवढीच एक लहान म्हणून बहीण म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ शकते दिवाळीची.